नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shantiniketan स्कूल ऑफ करिअरमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज राष्ट्रीय पक्ष पाहणार आहोत. का तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत. निवडणुकीची धामधूम असेल तर राष्ट्रीय पक्षांच्यावर प्रश्न येण्याची शक्यता जास्त असते, म्हणून आपण राष्ट्रीय पक्ष पाहणार आहोत. 2023मध्ये राष्ट्रीय निवडणूक आयोगानं काय केलेलं आहे की जे पक्ष आहेत देशामध्ये, ते जे राष्ट्रीय पक्ष आहेत त्यांची पात्रता आहे का, तेवढी मतं त्यांना मिळालेली आहेत का, ती चाचपणी केली. आणि काही प्रादेशिक पक्ष आहेत की ज्यांना राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळण्याची शक्यता आहे, याची सगळी पडताळणी केलेली आहे. आणि त्यानुसार जे राष्ट्रीय पक्ष भारतामध्ये आहेत, किती संख्या आहे, कोणकोणते आहेत, त्यांची स्थापना कोणत्या वर्षी झाली, त्यांचं चिन्ह काय आहे, या सर्व गोष्टींचा उहापोह आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो बघूया आपल्या भारतामध्ये असणारे जे राष्ट्रीय पक्ष आहेत ते बघूयात. चला तर भारतामध्ये राष्ट्रीय पक्ष किती आहेत? सध्या जे आहेत ते 6 आहेत. पण खऱ्या अर्थानं 2023 साली किती होते? 2023 साली 8 होते. जेव्हा राष्ट्रीय निवडणूक आयोगानं चाचपणी केली त्याच्या अगोदर 8 होते, 6 झाले. कसे झाले बघू. आता त्यामध्ये काय केलं, एका पक्षाला म्हणजे आपला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळाला, असे एकूण 9 होणार होते बरं का. पण त्याच वेळी 3 पक्षांचा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा रद्द करण्यात आला. तो कोणी केला? राष्ट्रीय निवडणूक आयोगानं. कारण एखाद्या पक्षाला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा द्यायचा किंवा राष्ट्रीय पक्ष असेल तर तो दर्जा रद्द करायचा, हे सगळं कोण करत असतं तर राष्ट्रीय निवडणूक आयोग करत असतो. मग असा असणाऱ्या राष्ट्रीय निवडणूक आयोगानं काय केलं, 3 पक्षांची मान्यता रद्द केली आणि ते 6 झाले. 9 वजा 3 6 झाले. मित्रांनो बघा सध्या किती आहेत राष्ट्रीय पक्ष, तर ते 6च आहेत, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, बघूया आता पहिले 3. हे जे 6 राष्ट्रीय पक्ष आहेत त्यामध्ये कमळ तुम्हाला माहित असेल, भाजप, पुस्तक नॅशनल पीपल्स पार्टी PA संगमांचे आहे, त्यांचं चिन्ह आहे पुस्तक, हात काँग्रेसचा आहे, आपचा झाडू, आप पक्ष, हत्ती, मायावतींचा बहुजन समाज पार्टी म्हणजे बसपा आणि विळा हातोडा स्टार हे जे चिन्ह आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, त्यालाच दुसरं नाव आहे भारतीय कम्युनिस्ट पार्टी कंसात मार्क्सवादी. आता भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे दोन पक्ष झाले होते. भारतीय कम्युनिस्ट पार्टी स्थापन कोणत्या वर्षी झाली तर 1925ला, आणि त्या भारतीय कम्युनिस्ट पार्टीमधून मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी हे 1964 साली बाजूला गेले आणि मग ती असणारी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी इथं आहे. आता ह्याला भारतीय कम्युनिस्ट पार्टी कंसात मार्क्सवादी म्हटलं तरी चालतं. ओके, चला बघूयात. राष्ट्रीय पक्षाचा दर्जा देण्याचा अधिकार कोणाला असतो? राष्ट्रीय पक्षाचा दर्जा देण्याचा अधिकार कोणाला असतो? राष्ट्रीय निवडणूक आयोगाला असतो. राष्ट्रीय निवडणूक आयोग हा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा देतो. मग हा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा देण्याचा अधिकार यांना आहे, पण मग हा आयोग कोणत्या वर्षी स्थापन झाला? तर राष्ट्रीय निवडणूक आयोग भारतामध्ये 1950 या वर्षी स्थापन झालेला आहे, 1950ला. आता तो दिवस कोणता, तोही महत्वाचा आहे. तर तो दिवस आहे 25 जानेवारी 1950. 25 जानेवारी 1950 या दिवशी राष्ट्रीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली. आता यामध्ये 25 जानेवारी 1950 26 जानेवारीच्या अगोदरचा दिवस आहे बरं का. नाही 26 जानेवारी कराल ऑप्शनमध्ये 100% 26 जानेवारी असतं आणि आपल्याला 26 जानेवारी म्हणजे जरा बरं वाटतं, प्रजासत्ताक दिन आहे, पण त्याच्या बरोबर आदल्या दिवशी राष्ट्रीय निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे. 1950 काय आहे की राष्ट्रीय निवडणूक आयोगाचा टोल फ्री क्रमांक कोणता असेल तर 1950 आहे. ज्या वर्षी राष्ट्रीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली तेच वर्ष म्हणजे 1950 हा टोल फ्री क्रमांक कोणाचा आहे? राष्ट्रीय निवडणूक आयोगाचा आहे. आता 25 जानेवारी हा सुद्धा दिवस आहे, तोही काय म्हणून साजरा करतो तर मतदार दिन. आपल्या भारतामध्ये राष्ट्रीय मतदार दिन म्हणून कोणता दिवस साजरा करत असेल तर तो 25 जानेवारी. बघा, राष्ट्रीय निवडणूक आयोगाच्या स्थापनेचा दिवस जो आहे 25 जानेवारी 1950, त्यापैकी 1950 टोल फ्री क्रमांक आहे आणि 25 जानेवारी हा मतदार दिन म्हणून भारत सरकार साजरा करत आहे. तर मित्रांनो बघूया, हा भारत निर्वाचन आयोग, ठीक आहे. आता राष्ट्रीय निवडणूक आयोग हा जो स्थापन झालेला आहे तो कोणत्या कलमानुसार स्थापन झाला तर कलम 324 नुसार, भारतीय राज्यघटनेच्या कलम 324 नुसार राष्ट्रीय निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे. ओके, चला बघूया. आता पहिला जो <clears throat> पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रीय कॉंग्रेस. आता त्यांच्या स्थापना वर्षानुसार आपण क्रम लावलेला आहे मित्रांनो. बघूया, 28 डिसेंबर 1885 साली राष्ट्रीय कॉंग्रेस, पण ज्यावेळी स्थापन झाली तेव्हा तिचं नाव होतं राष्ट्रीय सभा.
राष्ट्रीय सभा म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ही राष्ट्रीय सभा स्थापन झाली. ॲक्च्युली स्थापन झाली ती इंग्रजांनी केली, A.O. Hume यांनी स्थापन केली. पण स्थापन झाल्यानंतर तिचं कार्य जेव्हा सुरू झालं तेव्हा त्याचा उद्देश, राष्ट्रीय सभेचा उद्देश भारताला स्वातंत्र्य मिळवणं हा राहिला. आता त्यामध्ये येतोय की 1885 पासून 1905 पर्यंत राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे राष्ट्रीय सभेवरती कोणत्या नेत्यांचं वर्चस्व होतं, तर मवाळ नेत्यांचं म्हणजेच नेमस्त नेत्यांचं वर्चस्व होतं. 1905 पासून 1920 पर्यंत कोणाचं वर्चस्व होतं, तर जहाल नेत्यांचं वर्चस्व होतं. म्हणजेच त्या 1905 ते 1920 या कालखंडाला जहाल युग किंवा टिळक युग म्हणतात. आणि 1920 नंतर 1947 पर्यंत राष्ट्रीय काँग्रेसवरती किंवा राष्ट्रीय सभेवरती ज्यांचं वर्चस्व होतं ते म्हणजे महात्मा गांधीजींचं. म्हणून 1920 नंतर स्वातंत्र्यापर्यंतचा कालखंड हा गांधीयुग म्हणून ओळखला जातो. ते या राष्ट्रीय सभेचेच पार्ट आहेत. ठीक आहे, बघूया. त्यानंतर मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, मागाशीच मी सांगितलं, भारतीय कम्युनिस्ट पार्टी 1925 ला स्थापन झाली. त्यामधून फुटून 7 नोव्हेंबर 1964 ला मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीची स्थापना झालेली आहे. ठीक आहे. भाजप 6 एप्रिल 1980 ला भाजपची स्थापना झाली. जेव्हा भाजपची स्थापना झाली तेव्हा 1980 ला लोकसभेमध्ये त्यांचे 2च खासदार होते, पण आज मात्र लोकसभेमध्ये संपूर्ण बहुमत बीजेपीचं आहे. ठीक आहे, म्हणजे भारतामध्ये संपूर्ण बहुमत मिळवून पंतप्रधान मंत्रिमंडळ स्थापन करणारा पहिला पक्ष काँग्रेस आहे आणि त्यानंतर दुसरा पक्ष स्वबळावरती बहुमत सिद्ध करून लोकसभेमध्ये स्वबळावरती बहुमत सिद्ध करून पंतप्रधान मंत्रिमंडळ स्थापन करणारा देशातला दुसरा पक्ष म्हणजे भाजप आहे. ठीक आहे, आता मग आपल्याला पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ स्थापन करण्यासाठी लोकसभेमध्ये किती खासदार असायला पाहिजेत सत्ताधारी पक्षाच्या बाजूनं? तर लोकसभेचे एकूण खासदारांची संख्या आहे 543 पैकी 272 खासदार एका बाजूला आले तर त्यांचं बहुमत सिद्ध होतं. ओके, ठीक, चला बघूया आता यांची चिन्ह. हात काँग्रेसचा चिन्ह जे आहे हाताचा पंजा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी विळा हातोडा आणि स्टार, आणि बीजेपी कमळ आहे. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर पुढचे असणारे पक्ष बघूया. बहुजन समाज पार्टी 14 एप्रिल 1984 ला स्थापन झाला. त्याचं असणारं चिन्ह म्हणजे सध्या मायावती आहेत बहुजन समाज पार्टी, त्याचं चिन्ह हत्ती आहे. आप झाडू आहे आणि नॅशनल पीपल्स पार्टी जी आहे ती 2013 स्थापन झालेली, पुस्तक आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की नॅशनल पीपल्स पार्टी 2013ला स्थापन झाला, पण आपच्या अगोदर राष्ट्रीय पक्षाचा दर्जा यांना मिळालेला होता. मग आपल्यामध्ये सहावा राष्ट्रीय पक्ष कोणता बनला असेल? आता त्यांच्या स्थापना क्रमानुसार हा पाचवा क्रम दिलाय, पण स्थापन झालेला शेवटचा राष्ट्रीय पक्ष कोणता? तर तो कोणता, म्हणजे आपल्या राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळालेला शेवटचा राष्ट्रीय पक्ष कोणता असं म्हटलं तर आपच म्हणावं लागेल. ठीक आहे, ओके. तर मित्रांनो धन्यवाद. आपल्या Shantiniketan स्कूल ऑफ करिअरमध्ये आपले असणारे COMBINE चे बॅचेस सुरू आहेत, वीकेंड बॅच सुरू आहे, त्याचबरोबर POLICE भरतीची बॅच सुरू आहे आणि असे व्हिडिओज तुमच्यासमोर रोज येतच राहतील, तर ते पाहतसुद्धा राहा आणि त्याचबरोबर SHANTINIKETANला नक्कीच एकदा भेट द्या. थांबूया, धन्यवाद.